दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
बाजार समितीच्या माध्यमातून बँक कर्मचारी, सोसायटी सचिवांच्या हितासाठी जे सहकार्य करता येईल ते करणार असल्याचं आश्वासन सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन सभापती दिलीप माने यांनी दिलं. नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीमध्ये सभापतीपदी माजी आमदार दिलीपराव माने यांची निवड झाली. या निवडीप्रित्यर्थ दक्षिण सोलापूर बँक कर्मचारी आणि सोसायटी सचिव यांच्या वतीनं सोलापूर येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना सभापती दिलीप माने बोलत होते. यावेळी शाखा निरीक्षक वाघमारे, कासेगाव शाखा निरीक्षक गवळी, सोलापूर जिल्हा विशेष वसुली अधिकारी शिवानंद नडगेरे, किरण घंटे, कासेगाव सचिव नागेश अवताडे, बोरामणी सचिव रमेश मोहिते, मुस्ती सचिव माशाळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कासेगाव सोसायटीचे सचिव नागेश अवताडे यांनी तर रमेश मोहिते यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. यावेळी विविध गावचे सोसायटी सचिव आणि बँक कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.